आज आमचं कुणाचंच लक्ष लागत नव्हतं जेवणात. गप्पांना तर ऊतच आला होता. संध्याकाळी नेचर ट्रेलवरून परत येऊन आपापल्या बॅग्स भरल्या होत्या आम्ही. कॅमेरेसोबत कसे न्यायचे, उद्या किती वेळा नदी ओलांडायची आहे, असं सगळं बोलून झालं होतं. मग छान शेकोटीची तयारी करून ठेवली होती आणि जेवायला बसलो होतो. राजू काका घोडेवाल्यांसोबत काय काय तयारी करत होते. 5 घोड्यांवर आमचं बरंचसं सामान जाणार होतं. त्याच्या गोण्या किंवा पोती शिवून बांधून झाली होती. घोड्यांना वेगवेगळं बांधलं होतं, छान लांब दोऱ्यांनी, म्हणजे ती रात्रभर चरत राहतील आणि कुठे गायब होणार नाहीत किंवा नवीन जागी भटकायलाही जाणार नाहीत. मी कसं बसं जेवण संपवलं, हात धुतले, ताटवाटी भांडं धुतलं आणि शेकोटीपाशी गेलो. लाकडं जरा ओलसर झाली होती आता, त्यामुळे छान पेटत नव्हती शेकोटी. नुसता धूर डोळ्यात जात होता. या धुराच्या वासानी आणि खोकून खोकून सगळं जेवण बाहेर येणार असंच झालं होतं मला. मग होते नव्हते ते सगळे कागद घेतले, छान कपटे कपटे केले आणि हळूहळू पेटवत लाकडांना धग दिली. मस्त लाल निखारे झाले आणि फायनली शेकोटी पेटली. शेकोटी पेटवताना अंगार उडून जंगलात पाळापाचोळ्यावर जाणार नाही अशी खबरदारी घ्यायची हा, नाहीतर वणवा लागू शकतो ना. आता सगळे गोळा झाले शेकोटीभोवती. लड्डूभाई म्हणजे ॲलन, प्रवीण, शताब्दी आणि शिवांग. शिवांग काका खूप छान फोटोग्राफी करतो. शताब्दीताई छान व्हिडिओ घेते आणि प्राण्यापक्ष्यांवरती फिल्म करते. लड्डूभाई आणि प्रवीण म्हणजे ॲलन आणि प्रवीण कॅमेरा ट्रॅप म्हणजे आपले टेहळणीचे कॅमेरे लावण्यात एकदम तरबेज आहेत. आणि मी या सगळ्यांचा नॅचरलिस्ट म्हणजे सगळ्यांना प्राणीपक्षी हुडकून द्यायला, त्यांच्या नेमक्या जागा हेरायला असं आलो होतो. त्याचबरोबर त्यांनी काढलेल्या फोटोतले प्राणी, किडे हे कुठले आहेत हेही सांगणं हे माझं काम. एकमेकांच्या कामाचा आढावा घेत होतो आम्ही आणि गप्पा सुरूच होत्या. अचानक कॅम्प जवळच्या पायवाटेवर कसला तरी आवाज झाला. एखादा प्राणी वाळलेल्या पानांवरून पळत गेल्याचा असा आवाज होता तो. मग मागोमाग भेकर ओरडलं. हो, तुम्हाला माहितीच आहे भेकर कसं ओरडतं. आम्ही चिडूचूप भेकराचे अलार्म कॉल ऐकत राहिलो.
आणि त्या दिशेने बघत राहिलो. हो, अंधारातच नुसतं चाहूल घेणं चाललं होतं आमचं. मग मी आवाजाच्या दिशेनं टॉर्च मारला, असं खूप वेळ भेकराचा अलार्म कॉल ऐकून झाल्यावरती, पण काही दिसलं नाही. पण आम्हाला वाटलं की बिबट्या असावा. आम्ही लावलेल्या एका ट्रेल कॅमेऱ्यात बिबट्याचे फोटो आले होते आणि हा ट्रेल कॅमेरा म्हणजे टेहळणी कॅमेरा कॅम्पजवळच्या पगदंडीवर म्हणजे पाऊलवाटेवरच लावला होता. तेवढ्यात एक घोडं खिंकाळलं सुद्धा. कदाचित नवीन कोण आलंय हे कॅम्पवर बघायला बिबटे महाराज फेरफटका मारायला आले असावेत. थोडा वेळ आम्ही असंच इकडे तिकडे केलं, पुन्हा गप्पा मारल्या. बिबट्याचे फोटो कधी आले होते आणि किती फोटो आले होते, तो नर होता का मादी होती अशी पण चर्चा झाली. आणि मग पुन्हा आम्ही शेकोटीपाशी आलो. पुन्हा त्याच त्याच गप्पा सुरू होत्या, पण आता हळू आवाजात बोलत होतो हा. तेवढ्यात झाडावरून एक दोन फळं आमच्या गोलघरच्या पत्र्यावरती पडली आणि त्यांचा टप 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 आवाज झाला. आम्ही सगळे हसलो. हो, आता तर तुम्हाला पण माहिती आहे कोण आलं असेल उंबर किंवा गुलर किंवा डुमरच्या झाडावर. सांगा बरं, आठवतंय का? मला तर वाटतंय तुम्ही ओळखलं पण असेल एव्हाना. बरोबर, गुलर का लड्डू चोर आजही आला होता. कदाचित त्यालाही माहिती असेल आमची शेवटची रात्र आहे आज, मग भेटायला आला असेल कदाचित. नाही, तो त्याचं नेहमीचं काम करायला आला होता, त्याची भूक भागवायला, आणि गुलरचे लाडूसारखे फळं खात होता. आज आम्ही परत पाहिलं या दोस्ताला, हिमालयन सिवेट गुलरची फळं खाताना. कुणी फोटो काढायची धडपड मात्र आज केली नाही. टॉर्च पण एकदम मंद केला, म्हणजे टॉर्चला जे बटन असतं ना हेड टॉर्चला, त्याच्यात सेटिंग असतं की प्रखर दिवा पाहिजे, कमी दिवा पाहिजे, म्हणजे कमी प्रकाश पाहिजे. असं करून कमी प्रकाशात आम्ही याला मस्त उंबराची फळं फस्त करताना मनसोक्त बघितलं. कुठल्या फांदीवरून कसा जातोय, एक फळ तोडून कसा बसतोय आणि कसं गप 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 अख्खं फळ तोंडात टाकून खातोय, असं छान बघत बसलो. थोड्या वेळाने तर असं मान वर करून बघता बघता मान दुखायलाच लागली, म्हणून झाडाखालीच मस्त आडवे पण झालो. छान चांदणं, मातीचा वास, छान मऊ मऊ गवत, त्यात येणारा जंगलाचा ओलसर वास आणि खूप शांत वातावरण. असं सगळं शांत शांत वाटत होतं. आता तर कोणीच काही बोलत नव्हतं. मी हळूच टॉर्च पण बंद केला. तेवढ्यात शताब्दीताई चक्क घोरायलाच लागली. तिचा असं पडल्या पडल्या डोळा लागला होता. मग मी गंमत म्हणून पटकन पळत गेलो. आवाज न करता हा, असं गेलो दबलेल्या पावलांनी दबकत दबकत आणि पटकन रेकॉर्डर आणला. मग शताब्दी घोरत असतानाच रेकॉर्डर चालू केला आणि गंमत म्हणून तिचं घोरणं पण रेकॉर्ड करून घेतलं. पण मला खात्री आहे नंतर आम्ही सगळेच झोपल्यावर असेच तालासुरात घोरलो असू, कारण जंगलाच्या कुशीत छान शांततेत ही आमची शेवटचीच रात्र होती.